नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Amol Pandharinath Nikam, college of agriculture दोंडाईचाचा विद्यार्थी. शेती ही भारताची आर्थिक आधारस्तंभ आहे आणि उच्च उत्पन्न मिळवण्यासाठी आपल्यांना योग्य त्या पद्धती वापरणं अनिवार्य आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया योग्य त्या पद्धती ज्याने आपण आपलं उत्पन्न वाढवू शकतो. पहिली पद्धत म्हणजे जैविक शेती. जैविक शेतीमध्ये आपण सेंद्रिय खते वापरू शकतो, तसेच महागडे कीटनाशकं व इतर केमिकल पेस्टिसाईड न वापरता आपण घरगुती कचऱ्याने बनलेले खते वापरू शकतो, जेणेकारण आपला खर्चही वाचेल आणि उत्पन्नही वाढेल. दुसरी पद्धत म्हणजे जास्त उत्पन्न देणाऱ्या जातींचा निवड करणे, त्यालाच आपण हाय यील्डिंग व्हरायटी असे म्हणतो. शेतकऱ्यांनी अशा जाती निवडल्या पाहिजे जेणेकरून त्यांचं उत्पन्न जास्तीत जास्त वाढले पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी अशा जाती निवडायच्या ज्यांचे की रोगप्रतिकारशक्ती जास्त आहे, जेणेकरून कीट व अन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो आणि आपले उत्पन्न वाढते. कार्यक्षम सिंचन पद्धती. शेतकऱ्यांनी पाण्याचा योग्य वापर केला तर उच्च उत्पन्न मिळू शकते. पाण्याचा योग्य वापर हाच उच्च उत्पन्नाचा गुरुमंत्र आहे. शेतकऱ्यांनी योग्य सिंचन पद्धती वापरल्या पाहिजे, जसे की ड्रीप, स्प्रिंकल इत्यादी. अचूक शेती, त्यालाच आपण प्रिसिजन फार्मिंग असे म्हणतो. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अचूक शेती केल्यास पिकाचा योग्य निगा राखता येतो. GPS आणि डाटा विश्लेषणाच्या मदतीने आपण पिकाला खते, पाणी व कीटनाशके योग्य त्या प्रमाणात देऊ शकतो. माती व्यवस्थापन. मातीची सुपीकता वाढवण्यासाठी मातीची चाचणी करून योग्य ते खते वापरणं गरजेचं आहे. हरित खते व कंपोस्ट वापरून आपण मातीचे आरोग्य वाढवू शकतो. अशा प्रकारे उच्च उत्पन्न मिळवण्यासाठी शेतीत योग्य त्या पद्धती वापरा आणि उच्च उत्पन्न मिळवा. आपल्या शेतीचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच या पद्धती अंमलात आणा. धन्यवाद.